तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
रांजणगाव येथील श्री महागणपती 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीया निमित्त 5001 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आलाय. तसेच देवस्थान ट्रस्टच्या मंदिर गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. महागणपतीला दाखवण्यात आलेला आंब्यांचा महानैवेद्य सायंकाळी महागणपतीच्या सामूहिक आरतीनंतर उपस्थित भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आला, अशी माहिती देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षा स्वाती पाचुंदकर पाटील यांनी दिली आहे. श्री क्षेत्र रांजणगाव महागणपती देवस्थान हे अष्टविनायकातील महत्त्वाचे व आठवे स्थान आहे. अक्षय तृतीयानिमित्त पहाटे 5 वाजता अभिषेक करून मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले. तसेच दुपारी 12 वाजता महापूजा व महानैवेद्य मुख्य विश्वस्त ओमकार देव यांच्या हस्ते करण्यात आलाय. अक्षय तृतीयानिमित्त गणेश भक्त Kiran मेनकर व बाळकृष्ण जांभळे यांच्यातर्फे महागणपतीला 5001 आंब्यांची आरास करण्यात आली. यावेळी देवस्थान विश्वस्त मंडळ मुख्य विश्वस्त ओमकार देव, अध्यक्षा स्वातीताई पाचुंदकर पाटील, उपाध्यक्ष संदीप दौंडकर, सचिव तुषार पाचुंदकर पाटील, खजिनदार विजय देव, तसेच पुजारी प्रसाद कुलकर्णी व मकरंद कुलकर्णी, व्यवस्थापक बाळासाहेब गोरे, पांडुरंग चोरगे, हिशोबनीस संतोष रणपिसे तसेच ग्रामस्थ व मान्यवर देवस्थान कर्मचारी उपस्थित होते.
जबाबदारी, न्याय.